शिरढोणमध्ये कचऱ्याचा प्रश्न गंभीर, स्वच्छता उपाययोजनांची गरज. शिरढोण येथील गावभाग व माळ भागात प्लास्टिक कचऱ्याचे ढीग दिवसेंदिवस वाढत असून स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. मुख्य रस्त्यालगत व गावच्या वेशीवर कचऱ्याचे ढीग साचल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. ग्रामपंचायतीकडे घंटागाडीची सुविधा उपलब्ध असूनही कचरा व्यवस्थापनात अडथळे निर्माण होत आहेत. उठाव केलेला कचरा योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्याचा प्रश्न ग्रामपंचायतीपुढे उभा आहे.
नागरिक रस्त्यावरच कचरा टाकत असल्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट आहे. शिवाय सफाई कामगार कचरा उचलून तो माळ भागातील सरकारी दवाखान्यासमोरील मुख्य रस्त्यालगत टाकत आहेत. यामुळे गावातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न सुटण्याऐवजी अधिक तीव्र बनलाय. नागरिकांकडून यावर उपहासात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. दातावरील काढून ओठावर मांडले जात असल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे, अशी टीका केली जाते. ग्रामपंचायतीकडून इतर कामांसाठी ठेकेदारांना ठेके देऊन कामे तत्परतेने सुरू केली जातात, मात्र गावच्या दृष्टीने महत्त्वाचा असणाऱ्या स्वच्छतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. स्वच्छतेच्या अभावामुळे गावातील आरोग्य धोक्यात आले. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे ढीग आणि प्लास्टिक कचऱ्याचा वाढता वापर यामुळे स्वच्छता उपाययोजनांची तातडीने अंमलबजावणी करण्याची गरज आहे. गावातील नागरिकांनी या समस्येबाबत वारंवार तक्रारी केल्या असूनही ठोस उपाययोजना होत नाहीत. ग्रामपंचायतीने घनकचरा प्रकल्प उभारण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करावी अशी मागणी होतीये. स्वच्छतेच्या अभावामुळे पर्यावरणीय हानी होत आहे आणि ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात येत आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून गावात घनकचरा व्यवस्थापनासाठी शाश्वत प्रकल्प उभारणे ही काळाची गरज बनली आहे. तसेच ग्रामपंचायतीने कचरा व्यवस्थापनासाठी प्रभावी उपाययोजना करून गावच्या स्वच्छतेचा प्रश्न सोडवावा अशी नागरिकांची एकमुखी मागणी आहे. प्लास्टिक कचऱ्याच्या विल्हेवाटीसाठी गाव स्तरावर प्रबोधन शिबिरे आणि प्रभावी योजना राबवून शिरढोण गावात स्वच्छता आणि आरोग्यपूर्ण वातावरण निर्माण होणं अपेक्षित आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिरढोण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.